तुम्ही लोणीचे राहणार आहे, बरोबर आहे ना?
हां, हां.
म्हणजे हे तुमच्या डोक्यात, तुम्हाला असं वाटतं तुमच्या डोक्यात थोडासा प्रॉब्लेम म्हणून तुम्ही हे काम करताय का?
हां, हां. हो साहेब, हां.
आता डोक्यात खरं तर माझ्या पण फरक आहे, म्हणजे माझी मेंदूची शिर चॉकअप आहे, पण माझ्या बाबावर श्रद्धा, मी शिर्डीला पाय पाय येत असतो.
नाही, मी मी देवाला मानतो साहेब, मी देवाला मानतो.
हा डबा आमच्या सासूबाईंनी दिला होता.
हां.
हां, म्हणून मी काय केलं, सहज पाहिलं तुम्हाला, चला देवाचे काय तर लिहिलं असेल. मी अन्नाची एक कण सुद्धा वायाला जाऊन देत नाही. का वायाला जाऊन देत त्याला कारण तुम्हाला सांगतो का, तर अन्न भेटत नाही.
नाही, नाही, मी अन्न भेटत.
जगात असे भरपूर लोक आहे की त्यांना अन्न अन्न करता ते मरून जातात, तुम्हाला सांगतो.
हां, बरोबर. तुम्ही मला जेवायला बोलावलं, मी लगेच आलो तुम्हाला चला अन्न आहे खाऊ.
हां, आता असंच माझ्या लहान बहिणीने मनीषाने मला डबा दिला होता आणि तुमच्यासारखे त्या अशाच मुली ना बाटल्या गोळा करत होत्या आणि मला पाहिलं आणि त्यांनी माझ्या पुढे हात केला.
हां.
मला सवय, आता माझ्या का दोनशेच रुपये आहेत तरी मी तुम्हाला शंभर दिले. का दिले माहिती आहे का?
हां, दिलं दिलं ना.
माझ्या का पैसा कुठं तर चांगल्या कामाला वापरला जाईल म्हणून दिला.
हां, बरोबर.
तो एक महत्त्वाचा उप- फायदा. दुसरं तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, अन्नाची कधीच नासधूस करायची नाही.
नाही करणार साहेब. मस्त खाणार आता गावात जाऊन मस्त पाणी बिणी
हां, मग आता हे शंभर रुपये दिलेत, दारू बिरू काय प्यायची नाही मात्र.
हो. नाही, नाही साहेब, दारू नाही पित मी साहेब.
मी देवाचा झेंडा घेऊन देवाचं दर्शन करायला चाललोय. तुमची परिस्थिती पाहून तुम्हाला मी शंभर दिलेत.
चालेल, चालेल. चालेल.
मी लो मी तुमची परिस्थिती माझी परिस्थिती सारखीच आहे, पण गरिबाची गरिबाला जाणे म्हणून मी तुम्हाला बोलवलं आणि जेवण करायला दिलं.
चालेल साहेब. बरोबर.
फक्त हे अन्न वायाला जाऊन नका देऊ, फेकून नका देऊ.
नाही, नाही साहेब, मी खाणार गावात जाऊन मस्त पाणी.
आणि देवावरती श्रद्धा ठेवा, कष्ट करा, फक्त हे वायाला नका जाऊन देऊ कोणती गोष्ट.
चालेल, चालेल साहेब. चालेल, चालेल.
आणि लई टेन्शन आलं की दारू बिरू पिणे प्यायचे बियायचे नाही, काय नाही,
नाही, नाही, दारू नाही पित साहेब. हो, खरंच हे पर बोट नाही ठेवत आपण दारू.
तसं नाही करायचं. बरं चल, हो सर, चालते चालते चालते.
येऊ का साहेब?
खाऊन घ्या मात्र, टाकून नका देऊ.
हो, चालेल साहेब. हो, चालेल.
हो.
येतो.
कसं वाटलं मित्रांनो? आता जे आपण ही व्यक्ती पाहत होतो ना, ही व्यक्तीने सकाळ दोन अन्नाचं एक कण सुद्धा खाल्लेला नव्हता आणि रस्त्याच्या कड्यांच्या बाटल्या गोळा करायला, त्या बाटल्या गोळा करायच्या. आणि अशीच सेम परिस्थिती आमच्या मनीषाने डबा दिला होता, तो डबा उरला होता. एक दीड चपाती, साडेतीन चपाती दिल्या होत्या. साडेतीन चपाती खाण्याची माझी कॅपॅसिटी नाही, मी दोन चपाती खाल्ल्या आणि दीड चपाती तसं ठेवलं. आणि लक्षात आलं, रस्त्याने कोणी जर जाताना दिसलं, कुत्रा जरी असला तर कुत्र्याला त्याचा पट टाकायचा, म्हणजे तो कमीत कमी त्याचा आत्मा शांत होईल. पण चला, त्या दोन मुली भेटल्या रस्त्याने प्लॅस्टिक गोळा करत होत्या, संध्याकाळचे साडेतीन वाजले होते आणि त्यांनी सहज मला पाहिलं ना, हात पुढं केला. आता माझ्या पुढं जर एखादा हात करत असेल ना, तर तुम्हाला अगोदर सांगितलं मी कपडे काढून द्यायला सुद्धा येणार नाही. मग मी काय केलं, मनीषाने मला गावरान तुपातले तीन लाडू तयार, मग ते गावरान तुपातले लाडू तयार करून ठेवले डाळीचे, त्यातले मला त्यांनी तीन लाडू दिले, तीन चार चार पाच लाडू दिले, त्यातले दोन मी खाल्ले.
आणि तीन तसेच ठेवले. म्हणलं चला पुढे गेला तर आपल्या कामं येतील. मग त्या मुलींना मी दीड चपाती दिली. मित्रांनो दोन ते तीन मिनिटामध्ये दोघी मुलींनी दीड चपाती खाऊन घेतली. पण सकाळ धरून उपाशी होत्या आणि अन्न खाताना अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं. आता हे जो व्हिडिओमध्ये विवेक पाहतोय तुम्ही पहा, तुम्हाला दादा सकाळ धरून उपाशी होतो आणि नंतर मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली आणि तुम्ही बोलवलं, मला देवासारखी भेटले. बाबा हो, मी देव बिव नाही आहे. प्रत्येकाने माणसात देव शोधला पाहिजे मित्रांनो. आणि तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, हा व्हिडिओ ज्या लोकांपर्यंत जाईल त्या लोकांना माझी कळकळीची विनंती. आमच्या सप्ताहामध्ये लग्न कार्यामध्ये जागर
म्हणजे तुमच्या ज्या काय कार्यक्रम असेल, कार्यक्रम झाला की आपण जेवण ठेवतो, पण जेवणाची किंमत करत नाही आपण पहा. आणि जेवणाची आपण काय किंमत करत नाही, जेवणाची जर आपण किंमत केली ना मित्रांनो, तर आपण अन्नाचं एक कण सुद्धा वायाला जाऊन देणार नाही. आणि एक लक्षात ठेवा.
किंमत करायची का? आपण जेवताना जे अन्न फेकून देतो, टाकून देतो ना, ते जर अन्न आपण साठवून ठेवलं आणि एखाद्या अनाथ आश्रम शाळेत गोरगरिबांना जर खाऊ घातलं ना, खरं तुम्ही अन्नदान केलेलं पुण्य होईल. आपण अन्न अशा लोकांना खाऊ घालतो ना ज्यांचा घरीच खाय, म्हणजे ज्यांना घरी भरपूर आहे, आपले तर नावाला टाइमपास म्हणून काहीतरी कार्यक्रमाला येतात, निम्मं खातात आणि निम्मं टाकून देतात. अशांना तर बिलकुल अन्न खाऊ घालू नका. अशा लोक तुम्ही, मला तर एक सरळ सांगणं माझं असं आहे, अन्नदानाची गरज खरं कोणाला आहे? ज्याला खरं भूक आहे त्याला अन्नदानाची गरज आहे. आमच्या सासूबाईने दिलेला डबा आज खरं योग्य मार्गी लागला असं मी समजतो पहा. किंवा ज्योतिताने त्यांच्या भावाला मला काय पाठवावा, त्याने मला ना काय हॉटेलवरती जेवायला न्यावा आणि मी काय तिथं जेवा आणि उरलेला डबा शिल्लक ठेवा. माझ्या मनात नसतं तर मी हा फेकून पण दिला असतं, पण नाही, हा अन्नाचा घास कोणाच तरी मुखामध्ये जाईन किंवा हे उरलेलं अन्न मी संध्याकाळी सुद्धा खाऊ शकतो किंवा जाताना एखाद्या रस्त्याने जर कुत्रा उपास आला त्याला टाकून त्याचं पोट भरू शकतं, हे माझ्या मनामध्ये कधी पण विचार असा. तर मित्रांनो सर्वांना कळकळीची विनंती, अन्नाचा एक कण सुद्धा वायाला जाऊन देऊ नका. आता विचार करा, डोक्यात फरक आहे म्हणून आईवडिलांनी काढून दिला आणि हा असाच फिरतोय. परत शंभर रुपये दिले, म्हणले बाबा हे दारू बिरू पिऊ ना, दारू पित नाही मला, देवा देवा शपथ दारू पित नाही. म्हणजे बघा पाच पन्नास हजार रुपये दे, पण चला मित्रांनो शंभर रुपये दिले, म्हणलं असू दे चला बाबा खा, सुखी राहा बाबा हो. माझं तेवढंच ज्यांनी मला पैसे पाठवलेले आहेत त्यांचे त्यांना गेलेले आहेत. चला बा, भगवंत कोणाकोण कसं काय काम करून घेईन ही फक्त बाबांचीच लीला आहे बाबा. आपण फक्त नाम मात्र, आपण फक्त कामाला ठेवलेली माणसं आहे, मग आपण ते काम आपल्या पद्धतीने इमानदारीने करायचं असते असं मला वैयक्तिक वाटतंय. धन्यवाद मित्रांनो. खरं प्रवासामध्ये खूप असे बाबा काय आहे, बाबांची काय लीला असेल बाबांनाच माहिती, खूप असं वेगळं काय काही काहीतरी चमत्कार घडून आणतात किंवा मनाला म्हणजे पहा ना, खरंच येताना आज म्हणजे ह्या प्रवासामध्ये ह्या दिंडीमध्ये मला असा अनुभव आला की मित्रांनो या जगात सगळ्यात जी किंमत असेल ना ती फक्त अन्नाला किंमत आहे मित्रांनो. आणि असे भरपूर रस्त्याने हिंडणारे लोक आहे ना, आवर्जून उभे राहून गाडी करून त्यांना जीव घाला त्यासारखं पुण्य नाही. देवाला नका जाऊ, काही करू नका, पण बाबा हो अशा लोकांना जर तुम्ही अन्नदान केलं ना खूप मोठे कोटी कोटी आशीर्वाद देते बाबा हो. तुम्ही म्हणता देवाला जाऊ नका, तू का देवाला चालला, माझी बाबांवर श्रद्धा आहे म्हणून मी देवाला चाललोय बाबांनो. पण मी सांगतो ह्या गोष्टीत वेळात वेळ काढून हे पुण्याचं काम करा, नक्कीच तुमचं कल्याण होणार, शंभर आणि एकशे एक टक्का सांगतो. आता माझं होतं का नाही ते बाबा ठरवतील. ओके, ओम साईराम मित्रांनो.